स्वातंत्र्य दिनानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपूर नाका, येवला. येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरात आज दुसऱ्या श्रावणी सोमवारी दिवसभर शिवभक्तांची दर्शनास गर्दी बघण्यास मिळाली. यावेळी सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्ती पिंडीची आरती करण्यात आल्यानंतर शिवभक्तांना महाप्रसादाचे देखील यावेळी वाटप करण्यात आले. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये दुसरा श्रावणी सोमवार महामृत्युंजय मंदिरामध्ये संपन्न झाला. यावेळी महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
येवला येथील जागृत देवस्थान महामृत्युंजय मंदिर येथे श्रावणी दुसरा सोमवार सकाळपासून विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सकाळी महाआरती झाली, त्यानंतर उपवासाची खिचडी वगैरे शिवभक्तांना देण्यात आली. शिवभक्तांची महामृत्युंजय मंदिर येथे खूपच गर्दी होती आणि सायंकाळी परत आरतीचे आयोजन झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. डाळ भट्टीच्या स्वरूपात शिवभक्तांची महाप्रसादासाठी खूपच गर्दी होती.